महात्मा गांधी यांना पाकिस्तानचे राष्ट्रपिता संबोधणारे अनिल कुमार सौमित्र यांची amravati येथील Indian Institute of Mass Communication म्हणजेच I I M सीच्या प्राध्यापकपदी केलेल्या नियुक्तीवरून आता संघर्ष शिगेला पेटला आहे. अनिल कुमार सौमित्र यांच्या कक्षातील त्यांची नावाची पाटी तोडण्यात आली आणि या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करत प्राध्यापक सौमित्र गो बॅकचे नारे लावण्यात आले. या ठिकाणी ठिय्या आंदोलन देखील करण्यात आले. मध्य प्रदेश भाजपा मीडिया सेलचे निलंबित प्रमुख अनिल कुमार स्वामी सौमित्र यांची संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ परिसरातील I I M सीच्या प्राध्यापकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाला ज्यांचे नाव आहे त्याच गाडगेबाबांनी विचारांची घाण साफ करण्यासाठी आयुष्य वाहिले. त्याच विद्यापीठाच्या आवारातील संस्थेत महात्मा गांधींना फादर ऑफ पाकिस्तान म्हणणारी व्यक्ती नियुक्त होते ही खेदाची बाब आहे. त्यामुळे तीव्र संतापाची लाट गांधी विचारवंत सह काँग्रेस आणि पुरोगामी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी I I M सीमध्ये ठिय्या आंदोलन सुरूच असून जोपर्यंत सौमित्र यांची नियुक्ती रद्द करण्यात येणार नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच राहणार असे सांगण्यात आले आहे. दुपारपर्यंत या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला.
amravati विद्यापीठाच्या परिसरामध्ये I M C centre आहे. I M C centre म्हणजे Indian Institute of Mass Communication. हे जे सेंटर आहे हे भारतात फक्त पाचच ठिकाणी आहे आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत हे सेंटर येतात. इथे एक नियुक्ती झाली, ती नियुक्ती म्हणजे प्राध्यापक अनिल कुमार सौमित्र यांची. आता हे समजून घेतलं पाहिजे की अनिल कुमार सौमित्र हे आहे कोण. अनिल कुमार सौमित्र जे आहे हे bjp आणि आर एस एसच्या विचारधारेचे व मध्य प्रदेशमधले बी जे पीचे मीडिया सेलचे एक प्रमुख पदाधिकारी आहे. आता यांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं. ते वादग्रस्त विधान म्हणजे असं होतं की आपल्या देशाचे राष्ट्रपिता हे महात्मा गांधी हे भारताचे राष्ट्रपिता न राहता हे पाकिस्तानचे राष्ट्रपिता आहे आणि ख्रिश्चन धर्माबद्दलसुद्धा त्यांनी एक त्यांच्या विरोधात लेख लिहिला होता. अशा व्यक्तीला Indian Institute of Mass Communication communication सारख्या सेंटरवर तुम्ही प्राध्यापक म्हणून देता, याच्यात सम असं लक्षात येते की आर एस एस विचारधारा घेऊन तुम्ही चाला आणि आर एस एस विचारधारा कशी काय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं षडयंत्र यांच्या माध्यमातून हे रचत आहे, हे आम्ही कदापि होऊ देणार नाही. जे भारताच्या राष्ट्रपिताबद्दल असे अपशब्द बोलतात अशा व्यक्तीला या खुर्चीवर बसण्याचा कदापि अधिकार नाही. आणि हे जे सौमित्र आहे यांची नियुक्ती जी आहे ही केंद्र सरकारने केलेली आहे. म्हणजे याच्यावरनं सरळ लक्षात येते की कोणची विचारधारा ही केंद्र सरकार बी जे पीची जी केंद्र सरकार तिथे बसलेली आहे ही कोणची विचारधारा ही घेऊन चाललेली आहे आणि कोणची विचारधारा ही लोकांमध्ये रुळत आहे हे या यातून लक्षात येते. आमची हीच भूमिका आहे. हे जे देशविरोधी राष्ट्रपिताबद्दल ज्यांनी जे स्टेटमेंट काढलं होतं यांना या पदावरनं हकालपट्टी करावी जोपर्यंत आम्ही संपूर्ण विद्यार्थी संघटना इथून हटणार नाही. ह्या निमित्ताने मी तुम्हाला ही चेतावणी देतो.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.